आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आम्ही नियनिशान सामाजिक संघटनेच्या वतीने यावर तहसीलदार कार्यालयासमोर जे गेल्या दोन दिवसापासून दो आंदोलन सुरू केलेलं होतं ते आंदोलन आज तेरा ऑगस्ट रोजी तात्पुरते स्वरूपात स्थगित करण्यात आलेलं आहे त्याचं महत्वाचं कारण म्हणजे की आमच्या ज्या या आंदोलनादरम्यान प्रामुख्याने ज्या मागण्या होत्या की यावर ग्रामीण रुग्णालयात कायमस्वरूपी डॉक्टरांची नेमणूक झाली पाहिजे तर मी जनतेच्या सर्व जे पदाधिकारी आहेत ज्यांच्या हे आंदोलन झालं अध्यक्ष अविनाश तायडे स्वयंकूल विभागाचे उपाध्यक्ष आरिवीन दाटे इपाल तडवी अध्यक्ष सागर तायडे या सर्वांचं खरोखर मनापासून खूप कौतुक करतो की त्यांनी गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी आंदोलन हे सुरू ठेवलं आणि त्या आंदोलनामुळं आज रोजी सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किरण पाटील यांनी तात्काळ आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी दोन डॉक्टरांची नेमणूक केलेली आहे त्याच्यात श्रीकतज्ञ म्हणून डॉक्टर सरोदे आणि तज्ञ म्हणून गायत्री बोंडे डॉक्टर गायत्री बोंडे यांची नेमणूक केलेली आहे आणि या सर्व प्रक्रियेकरता मी विशेषतः आमच्या यावल तहसीलदार त्या नाझीरकर मॅडम यांचे खूप खूप आभार मानतो आणि तसंच आमचे विभागाचे अधिकारी ठाकरे साहेब यांचे सुद्धा मी आभार मानतो की त्यांच्या खरोखर मनापासून केलेल्या प्रयत्नांमुळे या ठिकाणी यावर जाणून जा दिलेल्या डॉक्टरांनी आम्ही त्यांना धन्यवाद देतो तसंच आमची जी मागणी होती धुळेपाडा आणि टेकडीगाव कोणीगाव या गावांमध्ये त्या दलित आदिवासींवर या ठिकाणच्या आदिवासी विद्यमान गटविकास अधिकारी यांनी काढून सर्व दैत वाढून जे अन्याय केले नव्हते तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणीच आहे परंतु त्या या, या सर्व प्रक्रियेचा जे जबाबदार होत्या गटविकास अधिकारी मॅडम की त्या गावांमध्ये दलित आदिवासी समाज असताना सुद्धा त्या ठिकाणी रस्ते नव्हते त्या ठिकाणी कुठल्याही मूलभूत सुविधा नव्हत्या परंतु रात्री उशिरापर्यंत तहसीलदार मॅडम यांनी आम्हाला समजावलं आम्हाला सांगितलं आम्हाला आश्वासन दिलं की लवकरात लवकर आम्ही सर्व त्याचा पाठपुरावा करून त्या गावांना त्याच्या मूलभूत ज्या सुविधा आहे त्या लवकरात लवकर आम्ही प्रदान करू आणि त्यांच्या शब्दावर विश्वास करून आम्ही सुद्धा त्या विषयाकरता पाठपुरावा करणारच आहोत आणि जेव्हाही आमच्या मंडळीतलं जे सहकार्य लागेल आम्ही मॅडमांना शब्द दिलेला आहे की मॅडम आम्ही सुद्धा तुमच्या पाठीशी आहोत फक्त आमच्या दलित आदिवासी समाजाला आपल्याकडून न्याय मिळाला पाहिजे एवढीच अपेक्षा करतो तर तहसीलदार मॅडमांनी आम्हाला शब्द दिलेला आहे आणि प्रांत अधिकारी साहेब यांनी सुद्धा शब्द दिलेला आहे की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दलित आदिवासी समाज आहे टेंबीपुरण आणि धुळेपाडा या गावात तर त्या ठिकाणी जी रस्त्यांची सर्वात मोठी समस्या आहे तर ती लवकरात लवकर सुटेल असं त्यांनी शब्द दिलेला आहे आणि त्यांच्या शब्दावर विश्वास करून तसंच सिव्हिल सर्जन डॉक्टर किरण पाटील यांनी आम्हाला मी आता एक अर्धा तास पूर्वी त्यांच्याशी फोनवर बोललो तर त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी सुद्धा शब्द दिला की एकोणतीस दिवसाकरता आम्ही ज्या डॉक्टरांची नेमणूक केलेली आहे ने त्या डॉक्टरांची नेमणूक एकोणतीस दिवस आहे परंतु एकोणतीस दिवसाच्या पर एक दिवसा आधीच आम्ही यावल ग्रामीण रुग्णालयाकरता कायमस्वरूपी कायम डॉक्टरांची नेमणूक करणार आहे आणि त्यांच्याही शब्दावर विश्वास करून आम्ही आजचं जे आमचं सुरू असलेलं आंदोलन हे तात्पुरत्या स्वरूपात विस्थगित केलेलं आहे त्यांनी डॉक्टरांची त्या डॉक्टरांची डॉक्टर सरोदे सुलोक तज्ञ आणि भूतज्ञ डॉक्टर गायत्री बोंडे यांची नेमणूक या ठिकाणी झालेली आहे म्हणून आमचं जे आजचं आंदोलन आहे आम्ही या ठिकाणी संघटनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत महिला आघाडीच्या नंदाताई भावटे यांच्या उपस्थितीत आम्ही हे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहोत परंतु जर एकोणतीस दिवसात सामान्य रुग्णालयाचे जिल्हास्तरीय चिकित्सक डॉक्टर किरण पाटील यांनी आम्हाला दिलेलं आश्वासन नाई दाली। जाला रंतर ने अनि त्या आश्वासनाची पूर्ती नाही झाली तर आम्ही तीस दिवस झाल्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल जळगाव सामान्य रुग्णालय जळगाव या सिव्हिल हॉस्पिटल समोर आम्ही संघटनेच्या वतीने मोठ्या दर्म, प्रमाणात आंदोलन उभारणार आहोत आणि त्या आंदोलनादरम्या आंदोलनादरम्यान ज्या काही घटना घडतील जो काही अनुचित प्रकार घडेल त्याला फक्त आणि फक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किरण पाटील हे जबाबदार राहतील असं मी या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो जय भीम जय काशीराम जय जय